या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापुरात होणाऱ्या I T पार्कबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता I T पार्कच्या कामाला गती मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर इथं आल्यानंतर I T park सुरू करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर या कामाला वेग आला आहे. I T park उभारणीसाठी होटगी रस्त्यावरील वीस हेक्टर जलसंपदा विभागाची जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडं अर्थात एम I D सीकडे हस्तांतरित करण्याचे आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत फुलकुंडवार यांनी शुक्रवारी दिल्यानं I T पार्कच्या उभारणीला आता गती मिळणार आहे. एम I D सीनं होटगी परिसरात सुमारे पन्नास एकरांवर I T park उभारण्यास यापूर्वीच मंजुरी दिली आहे. महापालिका निवडणुकीपूर्वीच जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसंच पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत या प्रस्तावावर सकारात्मक चर्चा झाली होती.